तो पत्र मामा आमचा अंकिता लग्नाच्या मुहूर्त मेढला बोलायला आलाय. मला मामा सांगालाय बायकोला आणि आईला पाठव. आम्ही काय माणसं नाही, जनावर आहे आम्ही? हा माणसं आहे का नाही आम्ही? हा हा, तू हे बघ, ए, तू जास्त हे करू नकोस. तुझा भाऊ मला काय सांगायला माहिती आहे काय?
जास्त बोलायचं नाही. माझा भाऊ आलाय की नाही सांगायला?
सांगितलं की.
काय काय सांगितलं?
बायकोला आणि आईला मुहूर्त मेढला पाठव म्हणून. आम्ही माणसं नव्ह होय?
मुहूर्त मेला नाही दुरुटी.
विचार इथं समोर आहे, खोटं बोलत नाही मी. खोताचा नाव मी पवाराचा आहे.
जा. पवारच आहे मी पण.
विचार काय सांगितलं विचार.
काय सांगितलंय मग? मुहूर्त भेटला सगळीजण या म्हणून सांगणारच.
सगळेजण नाही, तुझी आई आणि तुझी बायको.
प्रत्येकाचं नाव घेऊन सांग.
फक्त खोताची माणसं प्रिय आहेत त्याला मामाला.
होय, होय, असणार की.
हा, बोलवलं नाही पवारासनी.
आता आलाय ना बोलवायला?
आणि सांगितलं कुठे? दारात उभारून म्हटला मला, दारात उभारून म्हटला मला, मुहूर्त म्हटला तेवढं दोघीसने पाठव म्हणून.
काय करे, 5 मिनिटं.
ते सांगू नकोस.
कल्याणीला म्हणलो मी, दोघीशी नाव.
तुला बी बोलिला नाही.